फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघू शकता नवीन आज एक नवीन सुरुवात, नवीन ब्लॉग घेऊन आले. आणि बघू शकता छान असं मस्त देवपूजा वगैरे माझं करून झालेलं आहे. देवपूजा करतेला व्हिडिओ करता येत नाही कारण जागेची थोडी अडचण असल्यामुळं. आणि बघू शकता कळसाला मी जे नारळ ठेवलेलं आहे त्याला आता छान कोंब आलेला आहे आणि मुळा पण असं खूप लांब आलेले आहेत, बेर जे आपण म्हणतो ते. आणि छान स्वामींची पूजासुद्धा करून झाली आणि सगळ्या देवाची पण असं मस्त असं छान पूजा करून झालेली आहे आपली. बघू शकता तुम्ही वातावरण किती छान दिसतं, असं मंदिरसुद्धा किती छान दिसतं आणि खूप छान वाटतं असंही. बघू शकता तुम्ही किती भारी वाटतं असं. प्रत्येकालाच वाटत असतं देवघरामध्ये रोज पूजा केल्यानंतर, दिवाबत्ती केल्यानंतर छान असं मस्त सुंदर वातावरण होतं. आणि बघू शकता माझी कामंसुद्धा आवरून झालेली आहेत, स्वयंपाक वगैरे सगळंच झालं आहे बाकीचं <clears throat> वगैरे. आता इकडं पण बघू शकता तुम्ही गॅसची टाकी आलेली आहे आत्ता, ते आता व्यवस्थित थाऱ्या लावायला पाहिजे <laughs> नाहीतर माझा मुलगा इतका कार्टून आहे, समंजस पण आहे, कार्टून पण आहे. ते जे सील केलेलं असतं ना ते काढायला बघतो तो त्या खेळण्यासाठी, त्यामुळे ते पटकन मला काढून ठेवावं लागेल. आणि इकडं कार्टून चालू आहे टीव्हीवर, बघू शकता तुम्ही. आणि हे मी बोरणांसाठी असं घरीच डेकोरेशन केलेलं होतं, बघू शकता किती छान मस्त डिझाईन. हे असं फेविकोलनं चिटकून केलेलं आहे स्टोन वर्कचं. ॲक्च्युली ते मुलगीच्या शाळेमध्ये प्रोजेक्ट सांगितलेलं तिच्या स्कूलमध्ये, सो तिचाच फर्स्ट नंबर आला पतंगाच्या प्रोजेक्टमध्ये. आणि हे कार्डशीट पेपर होतं माझ्याजवळ घरी, प्रत्येक कलरचं होतं, तर त्याचं मी बनवलेलं आहे ते घरीच, बाहेरून विकत नाही आणलं. आणि आता आपण बघूया आपली छान मस्त अशी रेसिपी. हे घोसावळ तुम्हाला माहीतच असणार, जे की भजीसाठी वापरलं जातं बघा, तो घोसावळा आहे. छान स्वच्छ धुवून कट करून घेतलेला आहे आणि छान असं भाजून घ्यायचं आहे. थोडंसं एक चमचा तेल टाकून आता बघू शकता छान भाजलं गेलेलं आहे घोसावळ. तेलसुद्धा गरम झालेलं आहे, त्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. खूप छान लागते ही भाजी, प्रत्येक ठिकाणी केली जाते ही. तुमच्या इकडं काय म्हणतात त्याला मला नक्कीच सांगा. जे भजीसाठी म्हणजे भजी करण्यासाठी जो घोसाळ वापरला जातो त्या घोसाळची मसूर डाळ घालून भाजी केली जाते. आता इथं मीठ घातलेलं आहे मी आणि जो अर्धा टोमॅटो कट करून घेतलेला तोही आता इथं ॲड करायचा आहे. आपला छान पाणी त्याचं सगळं निघून जाईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे टोमॅटो कांद्यासोबतच. आता इथं आपल्याला सगळे मसाले घालून घ्यायचे आहेत, गरम मसाले म्हणा, लाल तिखट, लाल काश्मीरी तिखट, हळद वगैरे सगळं जे आपल्याजवळ अवेलेबल असेल ते मसाले घालायचे आहेत तुम्हाला हवं असलेले.
बघू शकता इथं दाखवल्याप्रमाणे घालून घ्यायचं आणि खूप छान लागते ही भाजी भाकरी किंवा चपातीसोबत खाण्यासाठी. आमच्या इकडे त्याची भजी पण आवडतात आणि त्याची भाजीसुद्धा खायला खूप आवडते, त्यामुळं सारखं असतंच. आणि 2 दिवसापूर्वी आई आलेली तर तिनं घेऊन आलेली घोसावळ, त्यामुळं करावंच लागलं. आता बघू शकता छान मसाला सगळा भाजला आहे आपला. आता यामध्ये ते पडवळ आपल्याला घोसावळ घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर जी मसूर डाळ आपण पाण्यामध्ये भिजवत ठेवलं होतं, मी जर जास्तीच भिजवलेलं आहे कारण मुलग्यालासुद्धा खायला आवडतं ते भिजवलेली डाळ म्हणून. आता त्यातलं मी फक्त एक पळीभर घेतले आणि थोडंसं पाणी घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. सुकी भाजी करायची होती मला घोसावळची म्हणून. आता ते सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे आणि आता एक छान वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला अगदी 1-2 मिनटासाठी, कारण सुक्कं करायचं आहे भाजी, त्यामुळे करपू नये म्हणून अगदी 1-2-3 मिनटासाठी. बघू शकता किती छान मस्त आपली घोसावळ्याची भाजी तयार झालेली आहे फ्रेंड्स. नक्की सांगा मला भाजी कशी वाटली रेसिपी घोसावळ्याची आणि तुमच्या इकडे ह्याला काय म्हणतात मला नक्कीच सांगा कमेंट्समध्ये. बघू शकता. आणि ह्याचबरोबर आता आपल्याला आणखीन एक रेसिपी बघायची आहे फ्रेंड्स, तीसुद्धा खूप छान आणि चांगली आहे भातासोबत वगैरे खायला. जर एखादा माणूस घरी आजारी असेल तर त्या तोंडाला चव नसेल जिभेला तर आपण करतोच ते सारखं, बघू शकता तुम्ही. मग अशी डाळ शिजवलेली मी, ते सगळं असं गॅसवर पडलेलं आहे, बघू शकता तुम्ही. उतू जातं जे म्हणतात ना तसं ते सगळं गॅस शेगडीवर पडलेलं आहे. तर स्वयंपाक झाल्यानंतर मला सगळं क्लीन करावं लागणार आहे फ्रेंड्स. इथं बघू शकता मी ह्या पातेल्यामध्ये तेल घातलेलं आहे, जिरे, मोहरी आणि लसूण वगैरे सगळं घातलेलं आहे. आता इथं मी थोडंसं मीठ घातलेलं आहे, बघू शकता तुम्ही. खूप छान लागतं हे वरण मसूर डाळीचं म्हणजे मूग डाळीचं आहे. आणि इथं हिंग वापरलेला आहे, अगदी चिमटभर हिंग घालायचा आहे ह्यामध्ये, त्याशिवाय टेस्ट येणार नाही. आणि इथं लाल शिमला मिरची पावडर घातलेला आहे मी आणि 2 अखंड मिरच्या घालायच्या आहेत. जर कवळ्या छोट्या असतील तर, मोठ्या असतील तर तुम्ही एकात 2 करून घालू शकता. जरी चेचून घातलं तरी चालतं, काही हरकत नाही. जर लहान मुलं असतील घरी तर अखंडच टाका. आता हे सगळं छान असं हलवून घ्यायचं मिक्स करून. हे बघू शकता तुम्ही मूग डाळ आणि टॅमॅटो मी छान असं शिजवून घेतलेलं आहे ओव्हनला. छान अशी डाळ शिजलेली होती, त्यामुळं मला आणखीन थोडंसं गरगट्ट्यासारखं पूर्ण असं मॅश झालेलं हवं होतं म्हणताना आणखीन 2 मिनटं मी गॅसवर ठेवलं त्याला. बघू शकता आता हे डाळ ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. जर घट्ट आवडत असेल तर पाणी नाही घातलं तर चालतं. जर तुम्हाला आणखीन थोडंसं पातळ हवं असेल तर तुम्ही आणखीन एक वाटी पाणी त्यामध्ये ॲड करू शकता. बघू शकता आपली वरणसुद्धा तयार झालेली आहे भाताबरोबर खायला. ॲक्च्युली मुलगीची तब्येत ठीक नाही आहे, सो तिला वरण भात हवं होतं म्हणून मी तिच्यासाठी वरण बनवलेलं आहे फ्रेंड्स. आता ह्याला एक छान उकळी येऊ द्यायची. बघू शकता किती छान मस्त उकळी आलेली आहे. डाळ शिजवलेलं गरमच होतं त्यामुळे लगेच उकळी आली, बघू शकता. आणि हे असं आमच्या सासऱ्यांना खूप आवडतं मिरच्या घातलेलं वगैरे, मिस्टरांना आणि सासऱ्यांना, बघू शकता. आणि thank you पूर्ण.